नमस्कार. मुस्लिम मराठी स्त्री साहित्यिक व पुस्तक परिचय या दुसऱ्या उपक्रमात आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी खाजाभाई बागवान मागील काही दिवसापासून हा उपक्रम करत आहे. तर पहिल्या उपक्रमासाठी आपण खूप खूप शुभेच्छा दिला, त्याबद्दल सगळ्यांचे आभार. आज दुसऱ्या उपक्रमात आपण खेड्यातील राहणाऱ्या एका सक्षम कवयित्रीची आपण माहिती घेणार आहोत. शेतकरी कुटुंबातील एक मुस्लिम मराठी कवयित्री, त्यांची आपण माहिती घेणार आहोत व त्यांच्या पहिल्या पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत. कवयित्री नूरजहाँ फकरुद्दीन शेख, राहणार गणेशगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. हे त्यांचे सध्याचे वास्तव्यास असलेले गाव म्हणजे त्यांचे सासर. त्यांचा जन्म लुमेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या गावी झाला. तेथेच त्यांनी आपले दहावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले व पुढील शिक्षणासाठी त्यांनी इंदापूर गाठले व ते त्यांनी आपले पुढील शिक्षण पूर्ण केले. पदवीपर्यंत त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केलेले आहे, म्हणजेच MA हिंदीतून त्यांनी पूर्ण केले आहे. सोबतच CTC diploma course त्यांनी सुद्धा हा सुद्धा पूर्ण केला आहे. हे शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांना त्यांच्या वडिलांची साथ होती, भावाची साथ होती, म्हणून ते आपलं शिक्षण पूर्ण करू शकले. पुढच्या भविष्यातही त्यांना त्यांच्या पतीकडून साथ मिळाली व त्यांनी शालेय संस्थेची स्थापना केली. फिनिस इंग्लिश माध्यमिक शाळेची त्यांनी स्थापना केली व या शाळेच्या त्या संचालिका आहेत. सोबतच न्यूज 24 45 टाइम्स, न्यूज 45 टाइम्स या चॅनलच्या त्या उपसंपादिका आहेत. सोबतच त्या समाज कार्यकर्त्यासुद्धा आहेत. अशा अनेक कलागुणांनी संपन्न अशा कवयित्री त्या आपल्या कार्यातून समाजकार्यसुद्धा करत असतात आणि आपला छंद त्यांनी जोपासला आहे, जो की कविता लिहिण्याचा. यातूनही त्यांनी विविध प्रश्न समाजाचे आपल्या काव्यातून मांडलेले आहेत. त्यांनी एकूण 2 काव्यसंग्रह प्रकाशित केले आहेत. एक काव्यसंग्रह मन की लहरे हा त्यांनी हिंदीतून प्रकाशित केला आहे व दुसरा काव्यसंग्रह माझं शिवार हे त्यांनी मराठीतून प्रकाशित केले आहे. माझं शिवार म्हटलं की शेत, त्यात हिरवळता आपल्याला आपल्या डोळ्यासमोर जाणवते. एखाद्या कवीसाठी आपली कविता या शिवाराप्रमाणेच असते आणि काव्यसंग्रह हा अनेक काव्यांचा म्हणजेच अनेक पिकांचा संग्रह, त्याचप्रमाणे अनेक काव्यांचा संग्रह म्हणजे कविता संग्रह. हा कवयित्रीचा माझे शिवार काव्यसंग्रह आपण पाहू शकता. सुंदर असे त्याचे मुखपृष्ठ, रानफुलं, गवत, शेतातून वाहणारी नदी, त्यासोबत त्यावर डोलणारे पक्षी हे या मुखपृष्ठावर रेखाटले आहे. हे मुखपृष्ठ पाहताच मनात असंख्य प्रश्न निर्माण होतात. जेवढं मुखपृष्ठ आनंदी आनंद वाटत आहे तेवढ्याच कविता आनंदी आनंदी असतील का? नाही. कविता, या काव्यसंग्रहातील कविता या सुखदुःख दाखवणारी आहेत. चला तर मग पूर्ण काव्यसंग्रहाची माहिती घेऊयात आणि सोबतच कवयित्रीची सुद्धा माहिती घेऊयात. हा काव्यसंग्रह म्हणजे वाचकाचे समाजभान जागे करणारे काव्यसंग्रह आहे, अशी मी एका ओळीत त्याची व्याख्या करू शकतो. एका छोट्याशा गावात राहून उच्च शिक्षण कवयित्रींनी पूर्ण केलं. आपल्याला सांगितल्याप्रमाणे त्यांना त्यांच्या वडिलांची साथ होती, भावाची साथ होती. हे काव्यसंग्रह त्यांनी सैन्यात कार्यरत असणाऱ्या सर्व सैनिकांना, जे आपल्या सीमेवर उभे राहून आपल्या सर्व भारतवासियांचे रक्षण करतात, त्यांना अर्पित केले आहे. कारण कवयित्रीचे भाऊसुद्धा सैन्यात आपल्या देशाच्या रक्षणार्थ उभे आहेत. ज्यावेळेस हा काव्यसंग्रह माझ्या हाती आला, वाचताना असे वाटले की यातील काही कविता तर मला सुद्धा लागू होतात, कारण यामध्ये सर्व समाजभान ठेवून कवयित्रींनी कविता लिहिलेल्या आहेत. या काव्यसंग्रहात एकूण 74 कविता आहेत, ज्या कविता मुक्तछंदात असल्या किंवा साध्या सोप्या शब्दात असल्या, कवयित्रीचं पहिलं काव्यसंग्रह म्हटल्यानंतर त्यात मुक्तछंद, मनातून येणाऱ्या कविता ह्या सगळ्या आलेल्या असतात. काव्यसंग्रहात पूर्ण मुक्तछंद कविता असल्या तरी त्या एका विशिष्ट ढाच्यामध्ये आहेत. त्यांना आपण व्यवस्थितपणे वाचू शकतो, त्यात यमकही आपण जुळवू शकतो वाचताना. हा इतका सुंदर असा काव्यसंग्रह आहे. हा काव्यसंग्रह वाचताना मनाला सुखद दुःखद जाणीवांचा अनुभव घेता आला. कवयित्री नूरजहाँ शेख यांनी विविध भाषा, विविध विषय आपल्या काव्यसंग्रहात अत्यंत चपलाक पद्धतीने त्यांनी हाताळले आहेत. जे अनुभव नूरजहाँ शेख यांनी घेतले ते अगदी सहज सोप्या भाषेत सामान्य माणसाला समजू शकेल अशा भाषेत त्यांनी आपले काव्यसंग्रह लिहिले आहे. कवयित्री नूरजहाँ शेख यांनी आपले काव्यसंग्रह देशासाठी बलिदान देणाऱ्या सर्व शहीद जवान आणि सीमेवर तैनात असणाऱ्या सर्व जवान यांना ही साहित्यकृती अर्पण केली आहे. त्यातूनच त्यांची देशप्रतीची आस्था आपल्याला कळून येते. काव्यसंग्रहाचे मुखपृष्ठ मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे आणि दाखवल्याप्रमाणे अत्यंत मनमोहक आहे. हे मुखपृष्ठ तांबोळी AG, ज्यांना टॉम म्हणून ओळखतो, असे चित्रकार यांनी हे मुखपृष्ठ साकारले आहे. या काव्यसंग्रहाला ज्येष्ठ साहित्यिक यांनी प्रस्तावना दिली आहे. नारायण सुमंत यांनी प्रस्तावना दिली आहे. स्त्रीवादावर भाष्य करणारा हा काव्यसंग्रह आहे. कवयित्रींनी स्त्रियांचे अनेक प्रश्न या काव्यसंग्रहांद्वारे वाचा फोडली आहे. समाजातील प्रश्न हे सुद्धा कवयित्रीने अगदी चपलाक पद्धतीने यांनी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. समाजातील जातीयवाद जो की आता सध्याचा खूप हळवा प्रश्न बनून राहिलेला आहे. आपण सगळीकडे जी परिस्थिती पाहतोय सध्या, जे मित्र आपल्यासोबत असायचे, लहानाचे मोठे झाले, आज ते जातीवाद करतायत, आज त्यांना आपली जात कळते. हे सगळे प्रश्न कवयित्रीने आपल्या काव्यसंग्रहात मांडले आहेत. काव्यसंग्रहात विशिष्ट प्रकारच्या कविता आहेत. मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे काही कविता मी आपल्याला नमूद करतो. मनपाखरू, स्वच्छंद, शब्दकळ्या, शब्दफुले या कवितामध्ये नूरजहाँ शेख या मनातील आपली जी खदखद आहे, मनातील आपलं जे दुःख आहे, मनातील आपले जे विचार आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करतात.
तर पुढे काही मी कविता नमूद करतो, ज्या समाजामध्ये आज जे आपण लहान मुलींवर बलात्कार होत आहेत, छोट्या 3 वर्षाच्या मुलीपासून ते 70 वर्षाच्या म्हातारीपर्यंत जे काही बलात्कार होत आहेत, या सगळ्या प्रश्नांवर कवयित्रीने 2015 सालीच प्रश्न उपस्थित केले. म्हणजे आज जो प्रश्न आपल्याला ज्वलंत वाटतोय त्या प्रश्नाबाबतीत, त्या सुरक्षिततेबाबतीत कवयित्रीने 2015 सालीच आपल्याला प्रश्न केला. लढा, पोकळी, शोधते मी, जाग बये. जाग बये तर ही कविता अत्यंत सुंदर आहे. एखाद्या स्त्रीला तिच्या संसारापासून स्वतःच्या करिअरबद्दल विचार करायला लावणारी ही कविता. मला जगायचंय, जखमी मन, महिला दिन, पोरी सांभाळ ग, महिला दिन ही कविता. आपल्याला माहिती आहे 8 मार्च हा महिला दिन म्हणून आपण साजरा करतो. उच्चभ्रू घरातील व सुशिक्षित महिला हा महिला दिन साजरा करतात असं म्हणायला काही हरकत नाही. आत्ताची सध्याची परिस्थिती सुद्धा तशीच आहे, बरोबर ना? ही जी उच्चभ्रू स्त्री आणि आपल्या कष्टकरी शेतात राबणाऱ्या स्त्रिया यांचा महिला दिन कसा असतो? शेतात राबणाऱ्या स्त्रियांचा महिला दिन हा बांधावर जातो. बांधात खुरपताना, आपल्या शेतात राबताना, इथेच घरी स्वयंपाक करताना इथेच निघून जातो. त्यांना महिला दिन म्हणजे काही माहीतच नाही. आणि जे शिक्षित महिला आहेत ते आज वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतात. भरपूर अशा वेगवेगळ्या पद्धतीने ते आपला महिला दिन साजरा करतात. अशीच काही व्यथा शेतात राबणारी स्त्री आणि उच्चभ्रू स्त्री यातील महिला दिवसाचा फरक कवयित्रीने आपल्या महिला दिन या कवितेत मांडला आहे. पोरी सांभाळ ग, नराधम कबूल है म्हणताना. कबूल है म्हणताना ही कविता कोणी जरी पहिल्यांदाच लिहिली असेल, एखादी मुस्लिम स्त्री, तिचं लग्न होतं आणि त्यावेळेस ती फक्त तीन शब्द उच्चारते, कबूल है, कबूल है, कबूल है. त्यावेळेसची तिची घालमेल काय असते, त्यावेळेस तिच्या मनात काय प्रश्न असतात, त्यावेळेस त्या स्त्रीचं मन कसं एकवटतं कबूल है म्हणताना, त्यावेळेस जी स्त्री आहे ती आपल्या मनाच्या अंतःकरणावर दगड ठेवून आपल्या आईवडिलांना सोडून आपल्या पतिराजाकडे नांदायला जाते, त्यामधला जो अंतर आहे या कवितेत कवयित्रीने मांडण्याचा प्रयत्न केला आहे. कवयित्री म्हणतात, अंतःकरण हेलावतो कंठ येतो दाटून, अंतःकरण हेलावतो कंठ येतो दाटून, कबूल है म्हणताना. वा, या ओळी मनाला चुटका लावून जातात. ऊन सावली, सुखी संसार या कविता मुस्लिम स्त्री आणि सगळ्या स्त्री जातीवर चे प्रश्न मांडण्याचा कवयित्रीने अत्यंत चपलाक पद्धतीने प्रयत्न केला आहे. ऊन सावली या कवितेत कवयित्री नूरजहाँ शेख हे आपलं माहेर आणि सासर मधला फरक मांडताना, आपलं अनुभव सांगताना, एखाद्या स्त्रीसाठी आपलं माहेर हा गोडवाच असतो आणि सासर हा कडवा असतो असं म्हणतात, पण ते आपल्या सांभाळण्यावर असतं. इथे कवयित्रीने आपल्याला आलेला अनुभव मांडण्याचा प्रयत्न केला आहे. कवयित्री अशी म्हणते की सासरवरून माहेर, माहेरवरून सासरला आल्यानंतर तिची झालेली दमछाक, तिला पडलेले प्रश्न ती आपल्या कवितेत मांडण्याचा प्रयत्न करते. कवयित्री लिहिते, माहेरात मिळे मज ऊब मायेची, माहेरात मिळे मज ऊब मायेची, सासर देई सदा धग धग ग्रीष्माची, सासर देई सदा धग ग्रीष्माची. कवयित्री सासर आणि माहेर यातील अंतर सांगताना या ओळी लिहितात. पुढे कवयित्री अजून काही कविता लिहिलेल्या आहेत, त्या आपण पाहू.
पाषाणाची दुनिया, मुखवटे, कुटुंब नियोजन, फॅशन, वाट, नारळ या कवितेतून समाज प्रबोधन करण्याचा नूरजहाँ शेख प्रयत्न करतात. कुटुंब नियोजन जे की अत्यंत महत्त्वाची बाब आहे, भारतसारख्या देशाला खूप महत्त्वाची बाब आहे, जिथे आज आपली लोकसंख्या प्रथम क्रमांकावर पोहोचली आहे जगाच्या पाठीवर. असे प्रबोधन कवयित्री करण्याचा इथे आपल्या काव्यातून प्रयत्न करतात. नारळ, नारळ या कवितेतून कवयित्री आपली एक मैत्रीण जी दुसऱ्या जाती धर्माची आहे व आपण एक वेगळ्या जाती धर्माचे आहोत, तरी दोघंजण मिळून नारळ फोडू असा निर्धार आपल्या कवितेतून करते आणि सामाजिक ऐक्य या कवितेतून निर्माण करण्याचा प्रयत्न कवयित्री करते. पुढे कवयित्री समाजाचे स्त्री प्रश्नावर त्या बोलल्या, प्रबोधन केलं. आता राजकारणी यांच्यावर सडकून टीका करताना कवयित्री पुढच्या काही कविता करतात. कसला नेता हवा ग बाई, चार पायाची अवदसा, केकड्यांचे आंदोलन, भारूड, जिंकू किंवा मरू, तर तू नेता बनशील, लढाई, पुढारी, चतुर लांडगे या कवितातून कवयित्री भ्रष्ट राजकारणी आणि त्यांनी दिलेले पोकळ आश्वासनांवर प्रश्न करताना दिसतात. निर्भीडपणे प्रश्न करतात, निर्भीडपणे. कवयित्रींनी यात जे प्रश्न केले आहेत ते 2015 सालीचे नाहीत. कधीही ती कविता वाचली तर आपल्याला वाटेल की हे प्रश्न आत्ताच्या राजकारणीवर लागू होतात. काही राजकारणी आहेत जे आता काहीही बरगळत राहतात, काहीही बरगळत राहतात. अशाच राजकारणीवर कवयित्रीने 2015 साली कविता लिहून ठेवली आहे. त्यासाठी हे काव्यसंग्रह वाचा, आपल्याला कळून जाईल की कवयित्रीने किती सुटसुटीत सामान्य माणसाला कळतील अशा कविता लिहिलेल्या आहेत. पुढे काही कवयित्री काही कविता लिहितात. आमची आणली अशी वेळ, डासांची सभा. डासांची सभा म्हटलं की आपल्याला हास्य येईल, पण ही हास्य कविता नाही, ही एका शेतकऱ्याची व्यथा आहे.
सगळे डास जातात, ते प्रत्येक ठिकाणी रक्त शोषून येतात. ज्यावेळेस ते एका शेतकऱ्याच्या घरी जातात तेथे शेतकऱ्याचं रक्त शोषण्याचा प्रयत्न करतात, पण डासांना रक्त मिळत नाही आणि तिथे डास सभा घेतात आणि एकमेक ते बोलतात, प्रश्न विचारतात आणि म्हणतात, जो जगाचा पोशिंदा आहे, ज्याने सगळ्यांच्या धमन्यांमध्ये रक्त वाहिलं, आज त्याच्याच धमन्यांमध्ये रक्त नाही. ही किती शोकांतिकेची गोष्ट आहे. अशी एकदम हास्य पद्धतीनं कवयित्रीने शेवटच्या ओळींमध्ये कलाटणी देताना डासांची सभा ही कविता लिहिलेली आहे. त्यात काय नवल, निसर्गाची किमिया, अरअर अवकाळ्या, मरायचं नवं, सावर पुण्यांदा, जुगार, झाला ओसाड माळरान, का रे, काळी माय, मरान, वेदना, ढग रुसले, वाघोबा येतोय माणसात, भस्मासूर या शेतकऱ्यांच्या व्यथा मांडणाऱ्या कविता आहेत. मनाला पिळवटून टाकतात या कविता. कवयित्री शेतकरी कुटुंबातील असल्यामुळे हे सगळे प्रश्न अगदी जवळून त्यांनी पाहिलेले आहे. त्यासाठी या कविता लिहिताना कवयित्री स्वतःचे काही अनुभव मांडत आहे की काय, आणि जगाच्या पाठीवर असलेले सगळे शेतकरी, भारताचे सगळे शेतकरी यांच्याही व्यथा या कवितातून कवयित्री मांडण्याचा प्रयत्न करते. पैसा, साखरेचा आजार, ए भाऊ, नातं, आपली आई, घरटे मायेचं, नाती, खुळ्यांचा बाजार, भानामती असे प्रबोधनात्मक कविता कवयित्री आपल्या कवितेतून मांडतात. कवयित्री आद्य शिक्षिका क्रांतीज्योती यांच्यावर ही कविता करते, शहीदांसाठी ही कविता करते, ज्यातून ते आपलं देशप्रेम, आपली सूजबूज इथून ती व्यक्त करताना आपल्याला दिसते.
कवयित्री शेवटच्या कवितेत असं लिहितात, शिवारात या माझ्या शब्दबीज मी पेरले, शिवारात या माझ्या शब्दबीज पेरले, जेव्हा वादळ विचारांनी, जेव्हा वादळ विचारांनी मजला होते घेरले. वा, जे आपण कवयित्रींनी लिहिलेल्या काव्यसंग्रहाचं नाव माझं शिवार असं का आहे याचा प्रश्न जेव्हा विचारतो तेव्हा याचं उत्तर आपल्याला शेवटच्या कवितेत मिळतं. शिवारात या माझ्या शब्दबीज मी पेरले, जेव्हा वादळ विचारांनी होते मला घेरले. कवयित्रीच्या मनात जेव्हा विचारांचा वादळ आलं तेव्हा त्यांनी शब्दांचा बीज पेरून एक माझं शिवार काव्यसंग्रह आपल्या हाती दिला आहे. कवयित्रीचं सुंदर असं परिचय इथे या मलपृष्ठावर आहे, आपण पाहू शकता. आणि इथे क्रांतिज्योती या कवितेच्या काही ओळी दिलेल्या आहेत, ते सुद्धा आपण इथे पाहू शकतो. माझं शिवार हा कवितेचा हा संग्रह मनाचा ठाव घेणारा आहे, लेखकाची ओळख मांडणारा आहे. कवयित्रीची पूर्ण ओळख या काव्यसंग्रहात व्यक्त होते. यांच्या हाती असेच वेगवेगळ्या प्रकारचे लेखन घडो. कवयित्रीमध्ये एक विद्रोहाची ठिणगी सुद्धा आहे बरं. निर्भीडपणे प्रश्न विचारणे, समाजातील प्रश्नांवर खोट्यापणाचा चष्मा काढून पाहणे, भाष्य करणे हा विद्रोहाचा एक स्वरूप आहे, लक्षात घ्या. कवितेतून शिव्या देणे हा विद्रोह नाही. विद्रोह एक वेगळ्या पद्धतीने मांडता येऊ शकतं हे या कवयित्रीने आपल्या काव्यसंग्रहातून दाखवून दिले आहे. कवयित्रीला पुढच्या आपल्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटू आपण आपल्या पुढील भागात एका नवीन कवयित्रीच्या नवीन पुस्तकासोबत. तोपर्यंत तुम्ही माझं शिवार हे पुस्तक कवयित्री नूरजहाँ शेख यांच्याकडून घ्या, वाचा आणि हे पुस्तक कसं वाटलं कळवा. हे पुस्तक तुम्हाला कवयित्री नूरजहाँ शेख यांच्याकडून मिळून जाईल. स्क्रीनवर तुम्हाला त्यांचा नंबर डिस्प्ले होऊन जाईल.
हा काव्यसंग्रह ग्रंथमित्र प्रकाशन यांनी प्रकाशित केला आहे. पहिली आवृत्ती 2015 सालची आहे. याचे मूल्य आहे 100 रुपये. कवयित्रीकडून आपण त्याच्या मूल्याबाबतीत पोस्टेज खर्चासहित विचारणा करून घेऊन आपण त्यांच्याकडून घेऊ शकता. पुस्तक आपल्याला मिळून जाईल. तोपर्यंत धन्यवाद. माझ्या या चॅनलवरील उपक्रम आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.